श्री swamisamarth, जय जय swamisamarth. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा आहे. ज्यांचे नातेसंबंधाचे लोक दूर गेलेले आहेत, मित्रमैत्री मित्र परिवारांमध्ये वादविवाद झालेले आहेत किंवा एकमेकांबरोबर बोलत नाहीत, अगदी एका ताटात जेवणारे आज एकमेकांचे शत्रू झालेले आहे, दोन सख्खे भाऊ पक्के वैरी झालेले आहे, घरामध्ये कंटिन्यू कलह वादविवाद निर्माण चालू आहे. अगदी मुलगा वडिलांसोबत बोलत नाही, वडील मुलांसोबत बोलत नाही, सासू सुनांचं पटत नाही. त्याचप्रमाणे नवरा बायकोमध्ये वादविवाद होतात. कंटिन्यू वादविवाद इतके विकोपाला जातात की काय करावं हेही सुचत नाही. अगदी डायव्होर्सपर्यंत प्रकरणे गेलेली आपणाला पाहायला मिळतात. बहुतेक वेळा असंही होतं की कामाच्या ठिकाणीही भरपूर असं काम करूनही व्यवस्थित असं प्रमोशन भेटत नाही, बॉस म्हणजे कौतुक करत नाही किंवा इन्क्रिमेंटच्या काही चान्सेसही नसतात. खूप काही स्ट्रगल करून उद्योग व्यवसाय चालू केलेला असतो, पण त्या ठिकाणीही पार्टनर जर एखादा असेल किंवा एखादा डीलर वगैरे जरी असेल तरी तोही धोका देतो. म्हणजे अशा भरपूर साऱ्या साऱ्या गोष्टी घडतात. तर ह्या सर्व गोष्टी घडू नयेत आणि सर्वांनी जे आपल्यापासून दूर गेलेले आहेत किंवा जो आपला पार्टनर असेल जो आपल्यापासून दूर गेलेला असेल किंवा नातेसंबंधाचे जे भाऊ बहिणी वगैरे असतील जे दूर गेलेले असतील त्यांना पुन्हा एकत्र आणायचं असेल, पुन्हा जर सलोख्याचे वातावरण आपल्या नातेसंबंधांमध्ये जर निर्माण करायचे असेल तर हा जो उपाय आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, हा जर केला तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये सुख शांती निर्माण होण्यास मदत होणार आहे. तर हा उपाय कधी करायचा? तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष असतात, एक कृष्ण पक्ष असतो आणि एक शुक्ल पक्ष असतो. तर आपल्याला शुक्ल पक्षातील शुक्रवारीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर केला तर तीनच दिवसात तुम्हाला अनुभव येणार आहे. परंतु उपाय करताना तुम्ही किती पॉझिटिव्हली उपाय करता आणि मनामध्ये किती भाव ठेवून उपाय करता यावरती ते डिपेंड असतं. काहींना अगदी त्या दिवसापासूनही अनुभूती येते आणि काहींना अगदीच अकरा दिवस होतात, एकवीस दिवस होतात तरीही अनुभूती येत नाही. काही हरकत नाही, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाचे प्रारब्ध वेगवेगळे असतात, म्हणून प्रत्येकाला अनुभूती यायला वेळ लागतो. पण आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे, मनोभावे कोणतेही काम करायचं आहे आणि ही सेवा किंवा हे उपाय करतानाच आपल्याला जे काही आपलं काम आहे त्या कामाचं स्पीडही तितक्याच तत्परतेने वाढवायचं आहे. असं नाही की उपाय करतोय, सेवा करतोय, मग काम करायचं नाही, हातावर हात ठेवून बसायचं आहे, असं कधीच करायचं नाही. कारण कोणताही उपाय किंवा सेवा करताना आपल्याला आपलं जे कामाचं स्पीड आहे तेही आपण जर दहा पटीने वाढवलं तर निश्चित आपल्याला त्यामध्ये स्पीडही भेटतं आणि त्यामध्ये यशही येतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की उपाय सेवा करतानाच आपल्याला आपलं काम जे काही आपण म्हणजे एकमेकांबरोबर बोलणं झालं किंवा एकमेकांशी संपर्क साधणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चालूच ठेवायच्या आहे, ह्या आपल्याला स्टॉप करायच्या नाही. तर व्हिडिओ म्हणजे सांगणार आहे काय करायचं, कोणता उपाय आहे, काय काय साहित्य लागते सर्व सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
तर यासाठी काय साहित्य लागणार आहे, तर यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे दालचिनी, थोडी बडीशेप, जी म्हणजे जी खायची बडीशेप असते ती, म्हणजे जी भाजकी बडीशेप असते ती नाही, तर आपल्याला किराणा दुकानात किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात कच्ची बडीशेप जर म्हटलं तर सहजरित्या मिळून जाईल. अशी थोडीशी चिमूटभर बडीशेप लागणार आहे आणि दालचिनी आपल्याला गोल घ्यायची आहे. पहा, आता बाजारात तुकडे झालेली अशी तुटलेली ही दालचिनी भेटते, पण तशी नाही, तर पूर्ण जी गोल दालचिनी असते ती गोलच दालचिनी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर लागणार आहे तुम्हाला लाल रंगाचा एक पेपर, लाल रंगाचा छोटासा म्हणजे चौकोनी आकाराचा एक पेपर घ्या, एक पेपर लागणार आहे, लालच रंगाचा हवा, इथे म्हणू नका ताई कोणताही रंग चालेल का, चालणार नाही, तर लाल रंगाचाच पेपर तुम्हाला लागणार आहे आणि चिमूटभर हळद लागणार आहे. तर काय करायचं आहे ते सांगते. हा जो उपाय आहे हा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, कधीही केला तरी चालेल. अगदीच सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केला तर अतिशय उत्तम, पण माहिती आहे सर्वांना शक्य नसतं, ज्यांना शक्य आहे ते करू शकतात किंवा दिवसभरात कधीही उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर काय करायचं आहे, स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे आहेत, धुवून एक स्वच्छ असं आसन टाकून आपल्या देवघराच्या समोरच बसायचं. देवघराच्या समोर बसून तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दीप प्रज्वलित करून घ्यायचा, एक दोन अगरबत्ती लावून घ्या, धूप असेल तर धूप लावून घ्या. त्यानंतर ना जे साहित्य सांगितलेलं आहे साहित्य सगळं जवळच घेऊन बसायचं. गोलच दालचिनी पाहिजे आहे, तुम्ही तिथं तुटलेली फुटलेली चालणार नाही, व्यवस्थित अशी गोल दालचिनी आणा. आणि हे सर्व साहित्य घेऊन बसलं की तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा एक पेपर एका प्लेटमध्ये ठेवा, लाल रंगाचा तो पेपर पेप पेपर तुम्ही प्लेटमध्ये ठेवा. त्यावरती सर्वात आधी तुम्हाला दालचिनी ठेवायची आहे. दालचिनीच्या नंतरनं एक चिमूटभर तुम्हाला छोटीशी चिमूट तुम्हाला बडीशेप, जी खायची बडीशेप आहे, जी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, ही बडीशेप थोडीशी त्या कागदावरती ठेवायची. आणि त्यानंतरनं तुम्हाला जे हळद सांगितली, चिमूटभर हळद ही पॉझिटिव्हिटीचं काम करते, अट्रॅक्शनचं काम करते, म्हणून चिमूटभर हळद तुम्हाला त्या सोपवरती टाकायची आहे. हे टाकल्याच्या नंतरनं दालचिनी त्यातनं काढून घ्यायची. दालचिनी काढून घेऊन हा जो कागद आहे, समजा आता हा कागद आहे, कागद लांब ठेवला आहे, हा कागद आहे, यावरती तुम्ही हे सगळं काही साहित्य ठेवलेलं आहे. मग हे साहित्य ठेवलं ना की त्यानंतर तुम्हाला हे असं गोल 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 तुम्हाला अशा पद्धतीने तो कागद आहे तो असा गोल करून गुंडाळायचा आहे. एक लक्ष द्या की त्यातलं साहित्य म्हणजे जी सोप आहे ती सोप पडली नाही पाहिजे, असं गोल तुम्हाला गुंडाळून घ्यायचं. असं गुंडाळून झाल्याच्या नंतरनं जी दालचिनी तुम्ही घेतलेली आहे, जी दालचिनी तुम्ही घेतलेली आहे त्या दालचिनीमध्ये तुम्हाला हा कागद घालायचा आहे. या कागदाची दोनही टोकं इकडचं आणि इकडचे दोन्ही टोकं अशी मुडपून घ्या, म्हणजे फोल्ड करून घ्या, जेणेकरून त्यातील जी सोप आहे किंवा हळद आहे ती पडणार नाही. हे झाल्याच्या नंतर त्या दालचिनीमध्ये, ती गोल दालचिनी त्यामध्ये तुम्हाला हे ती ही जी कागदाची पोटली आहे ही तुम्हाला त्यामध्ये घुसवायची आहे. घुसवल्याच्या नंतर तुम्हाला उजव्या हातामध्ये ती दालचिनीची दालचिनीची जी पोटली आहे किंवा जी दालचिनी आहे ज्यामध्ये कागद घुसवलं ती घ्यायची आहे. आणि तुम्हाला ज्या जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, जो व्यक्ती तुमच्या तुमचं ऐकत नाही, तुम्हाला त्रास देतोय किंवा तुमच्यापासून खूप लांब गेलेला आहे आणि तुम्हाला त्या त्याबरोबर बोलायचं आहे, किंवा तुमचे मिस्टर असेल असतील जे तुमच्यापासून दूर गेलेले आहेत परंतु तुम्हाला ते जवळ हवे असतील, किंवा तुमची मिसेस आहे ती तुमच्यापासून लांब गेलेली आहे आणि ती तुम्हाला पुन्हा तुमच्या आयुष्यात हवी आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अशा हातावरती तुम्हाला ती दालचिनी ठेवायची आणि एक मंत्र सांगते, तो मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अशा हातावरती ती दालचिनी फक्त काय करायची आहे, अशी फिरवायची आहे. मंत्र ऐका, ओम रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा तुमच्या दाजींचं मी नाव घेते, ओम रीम क्लीम सचिन वशम वशम स्वाहा. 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 किंवा समजा तुमची एखादी मैत्रीण आहे जी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवी, तर तुम्ही त्या ती जी मैत्रीण आहे त्या मैत्रिणीचं किंवा त्या मित्राचं नाव तिथे घेऊ शकता. फक्त एक लक्षात ठेवा की कुणालाही त्रास देण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा नाही. खरंच जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे, जी तुम्हाला हवी आहे, त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. उगाच नाही कुणाला तरी त्रास द्यायचा अशा भावनेने करायचा नाही, कारण हा जो मंत्र आहे अभिमंत्रित मंत्र आहे आणि हा खूप सिद्ध मंत्र आहे. म्हणून सांगते की तांत्रिक उपाय वगैरे करताना निश्चित चांगल्या भावनेनेच करायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होतो. ज्यावेळेस आपण कुणाला तरी त्रास देण्याच्या उद्देशाने किंवा काहीतरी वाईट हेतूने एखादा उपाय करतो तर त्याचं फळ निश्चित आपल्याला भेटतच नाही, उलट त्याचे तोटे होतात. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जे तुमचे नात्यासंबंधाचे लोक असतील, जे मित्र परिवारातील असतील किंवा कामाच्या ठिकाणी एखादा जण त्रास देत असेल, ते सर्व व्यक्तींनी तुमचं ऐकावं, तुम्ही म्हणाल तसं करावं, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा जो मंत्र आहे असं करत करत तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणून झाल्याच्या नंतरनं ही जी दालचिनी आहे ही दालचिनी तुम्हाला लाल रंगाच्या एका कपड्यामध्ये बांधायची आहे. लाल रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा, त्या कपड्यामध्ये तुम्हाला ही दालचिनी काय करायची आहे, बांधून ठेवायची आहे. किंवा लाल रंगाची एखादी छोटीशी पोटली घेतली, एवढी एवढी जरी पोटली घेतली, दालचिनी किती केवढी घेतात त्यावरती डिपेंड आहे. तर जेवढी पोटली असेल त्या पोटलीमध्ये तुम्हाला ही दालचिनी ठेवायची आहे. दालचिनी तुम्हाला तो दिवस म्हणजे सकाळी जर उपाय केला तर दिवसभर तुम्हाला तिथेच ठेवायची, देवघरातच ठेवायची. आणि संध्याकाळी झोपताना ती दालचिनीची जी पोटली आहे, सॉरी ही पोटली तुम्हाला उशीखाली घेऊन झोपायची आहे. आता उशीखाली घेतल्यानंतर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स येणार की ताई ती तुटली फुटली तर काहीही हरकत नाही, मनोभावे उपाय करत आहात, तुटली फुटली तरीही काही हरकत नाही, फक्त ती उचकून परत पाहायची नाही. एकदा पोटली बंद केली तर बंदच ठेवायची.
तिथं ठे उशीखाली ठेवायची. सकाळी उठलं का पुन्हा ती पोटली घ्यायची, देवघरामध्ये ठेवायची आणि बाहेर कामानिमित्त वगैरे कुठं जाताना किंवा महिला भगिनी असतील, समजा गृहिणीच असतील तर तुम्ही ओढणी घेत असाल, स्टॉल घेत असाल किंवा जीन्स वगैरे घालत असाल किंवा पर्स वगैरे वापरत असाल किंवा साडी असेल तर साज साडीच्या पदरामध्ये जरी बांधून ठेवली पोटली तरी चालेल, काहींनी पॉकेटमध्ये ठेवली तरी चालेल किंवा पर्समध्ये वगैरे ठेवू शकता. बंधू भा माझे जे बांधव असतील, भाऊ वगैरे असतील त्यांनी त्यांच्या पॅन्टच्या खिशात किंवा बॅगमध्ये जरी ठेवली तरीही चालेल. पहा, अशा प्रकारे तुम्हाला ही जी पोटली आहे ही तुम्हाला अकरा दिवस, एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचे आहे. ज्यांना काहींना मी पुन्हा सांगते, काहींना इफेक्ट लगेच जाणवतात. भरपूर जणांना लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप इफेक्ट झालेले आहे. आपला जो मेन एक व्हिडिओ आहे तो आता जो पाचशे के क्रॉस झालेला आहे, कारण खरंच हे अनुभवी असे उपाय आहेत. खूप जणांना याचे उपयोग म्हणजे उप उपयोग झालेले आहेत आणि निश्चित मनोभावे जर केलं, मनातून जर केलं, पॉझिटिव्हली जर केलं तर निश्चित त्याचे उपयोग किंवा त्याचे लाभ हे निश्चित होतात. परंतु उपाय करताना जर किंतु परंतु मनामध्ये आले तर त्याचे उपाय किंवा त्याचे जे फायदे आहेत ते होत नाहीत. त्यानंतर जेव्हा तुम्हाला याचा उपयोग होईल किंवा याचा याचा फायदा झाला तुम्हाला जाणवेल त्यावेळेस तुम्हाला ही जी पोटली आहे ही तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिली तरी चालेल किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली एखादा खड्डा करून त्यामध्ये जरी काढून टाकली तरीही चालेल. पुन्हा नवीन एखाद्या गोष्टीसाठी, नवीन एखाद्या म्हणजे न्यू अपॉर्च्युनिटीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय असा आहे, अट्रॅक्शनचा उपाय आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. बडीशेप झालं, दालचिनी झालं, त्याचप्रमाणे हळद झाले, सर्व ॲट्रॅक्शनचं काम करतात. ही प्रत्येक आणि प्रत्येक वस्तू लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. दालचिनी आपले जे काही नवग्रह आहेत ते नवग्रह जर विचलित झाले असतील, जर आपल्या स्थानावरती स्थिर नसतील तर ते स्थिर करण्याचं कामही दालचिनी करते. म्हणून दालचिनीचे जो काही उपाय असतात ते निश्चितच पॉझिटिव्ह आणि ॲट्रॅक्टिव्ह, इफेक्टिव्ह असतात. त्याचप्रमाणे लाल रंग का घेतो तर लाल रंग हा अट्रॅक्ट करण्याचं काम करतो, म्हणून लाल रंग घ्यायचा असतो. आणि लाल रंग आपल्याला माहिती आहे शृंगाराचं आपलं प्रतीकही आहे. लाल रंगाला खूप सारं असं शास्त्रामध्ये महत्त्व आहे आणि जे काही तांत्रिक तोडगे वगैरे केले जातात त्यामध्येही लाल रंग झालं, दालचिनी झालं, बडीशेप झालं, हळद झालं, या सर्वाला अतिशय असं महत्त्व आहे. म्हणून आपल्याला हा उपाय पुन्हा सांगते, शुक्ल पक्षातील शुक्रवारीच उपाय करायचा आहे. आता कमेंट्समध्ये परत विचारू नका की ताई कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची, तर शुक्रवारपासूनच सुरुवात करायची आहे. निश्चित तुम्हाला इफेक्ट जाणवणार, फक्त मनोभावे करा. जरी तुम्हाला समजा पहा एखाद्याला तिसऱ्या दिवशीच गुण आला म्हणजे इफेक्ट जाणवला तर काही हरकत नाही. तीन दिवस तुम्हाला ती पोटली जवळ ठेवायची, पोटलीच फक्त एकदाच अभिमंत्रित करायची, फक्त शुक्रवारीच अभिमंत्रित करायची. अभिमंत्रित करून तुम्हाला ती जवळ ठेवायची, म्हणजे मंदिरामध्ये ठेवायची. ज्यावेळेस तुम्ही बाहेर कुठे जाणार आहे तेव्हा जवळ ठेवायची, पुन्हा घरी आल्याच्या नंतर पुन्हा काढायची, पुन्हा देवघरात ठेवायची, झोपताना उशीखाली घ्यायची, पुन्हा सकाळी उठलं का देवघरात ठेवायची, बाहेर जाताना पुन्हा घेऊन जायची, परत आलं का देवघरात ठेवून संध्याकाळी झोपताना असाच नित्यक्रम तुम्हाला चालवायचा आहे. निश्चित तुम्हाला सांगते, तीन दिवसात बहुतेक जणांना इफेक्ट जाणवेल, कारण आपण सर्व Swami भक्त आहोत, Swami सेवेकरी आहोत. निश्चित इफेक्ट होतो होतो होतोच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, खरंच इफेक्ट होतो. फक्त पॉझिटिव्हली करा आणि तुमची जे काही म्हणजे जे काही लोकं आहेत जे तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी अक्षरशः तडफडतील. तुमचे जे तुम्हाला मानत नव्हते, जे लोक मानसन्मान देत नव्हते ते लोकही तुम्हाला समाजामध्ये मानसन्मान देतील. चार लोकांमध्ये तुम्हाला सन्मानाचं स्थान देतील, तुम्हाला उचलून धरतील, अगदी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी मागे पुढे फिरतील, तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील. असा हा उपाय आहे, निश्चित करून पहा. उपायासाठी काहीही खर्च नाही किंवा काहीही जास्त लागत नाही, फक्त पॉझिटिव्हली उपाय करायचा आहे. निश्चित तुमचे सर्व काही बिघडलेले जे काही ग्रह आहेत, जे काही मित्रपरिवार नातेसंबंध आहेत ते सर्व एकत्र येतील. तुमचे बॉसही तुमचं ऐकतील. <coughs> बहुतेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की बहुतेक लोकांना झिरो अक्कल असते, झिरो म्हणजे नॉलेजही नसतं, तरीही त्या लोकांना उचलून धरलं जातं. का तर तेही असे छोटे मोठे उपाय करत असतात, छोटे मोठे तोडगे करत असतात आणि त्यांचे नवग्रह जे आहेत ते स्थिर असतात, म्हणून त्यांचं बॉस त्यांना झिरो अक्कल असूनही त्यांचं ऐकतात. आणि आपल्याला एक्सपिरियन्स असून, आपल्याला अनुभव असूनही लोक आपल्याला म्हणजे काडीची किंमतही देत नाहीत किंवा कंटिन्यू आपला अपमान करतात. तर हे होऊ नये, आपल्यालाही मानसन्मान मिळावा यासाठी निश्चित करा. लोकही तुमच्या इशाऱ्यावर नाचावीत म्हणून हा उपाय निश्चित करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री swamisamarth Maharaj की जय.
श्री swamisamarth.